तुम्हाला दसरा आणि दिवाळी या सणांमध्ये मालामाल व्हायचे, त्यासाठीच आत्ताच आपल्याला नियोजन करणं गरजेचं आहे. शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी milind bhor स्वागत करतो तुमचं milind bhor आपल्या शेतीविषयक यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, आज आपण शेतकऱ्याला मालामाल करणारं पीक तर त्याची माहिती तुमच्या समोर घेऊन आलेलो आहे. लक्षात घ्या, आता चालू आहे श्रावण महिना, पण पुढे जाऊन दसरा आणि दिवाळी हे महत्त्वाचे सण आणि उत्सव येत असतात. त्यासाठीच आत्ताच आपल्याला नियोजन करायचे, जेणेकरून पुढे जाऊन 60 ते 65 दिवसामध्ये आपलं पीक तोडणीला येईल आणि भरघोस असं उत्पादन आणि उत्पन्न शेतकऱ्याला मिळेल. म्हणूनच आज मी एका अशा महत्त्वाच्या पिकाविषयी तुमच्यासमोर माहिती घेण्यासाठी आलेलो आहे. विकास हायटेक नर्सरी, आळेफाटा, पिंपळवंडी, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे या ठिकाणी माझ्यासोबत आहेत कंपनीचे प्रतिनिधी. तर सर नमस्कार.
नमस्कार.
सुरुवातीला आपला परिचय द्या.
नमस्कार शेतकरी बांधवांनो, माझं नाव मोहनीश पवार, विकास हायटेक नर्सरी प्रतिनिधी, पिंपळवंडी, जुन्नर, पुणे.
तर सर, शेतकऱ्याला जे काही मालामाल करणारं पीक आहे तर त्याबद्दल थोडीशी माहिती द्या.
बघा, सगळ्यात महत्त्वाचं जे पीक आहे जे शेतकऱ्यासाठी म्हणजे मालामाल करतात ते झेंडू, बरोबर आहे.
मालामाल करेल झेंडू पीक आहे,
आत्ता दसरा दिवाळी येणारा जो पिरियड आहे सणांचा, त्यासाठी झेंडूची लागवड ही अतिशय उपयुक्त ठरते.
बरोबर, त्यासाठी आत्ताच नियोजन करणं गरजेचं आहे आपल्याला.
बरोबर.
हा, तर शेतकरी मित्रांनो, सरांनी सांगितल्याप्रमाणे येणाऱ्या दिवसामध्ये दसरा दिवाळी येते आणि झेंडू हे पीक आपल्याला मालामाल करणार आहे. तर सर, नेमकी शेतकऱ्याला तर झेंडू पिकाची लागवड करायची, पण तुमच्याकडे झेंडूच्या व्हरायटी आहेत तरी कोणत्या आणि शेतकऱ्यांनी त्या कोणत्या लावल्या पाहिजेत?
बघा, आपल्याकडं जर पिवळ्यामध्ये व्हरायटी म्हणत असाल तर शेतकरी बांधवांना आपल्याकडे यश येलो व्हरायटी आहे, त्यानंतर ड्रीम येलो व्हरायटी आहे आणि आत्ता नवीनच आपण जे तयार केलेली व्हरायटी आहे पुष्पा येलो, ती स्पेशली आपण पावसासाठी तयार केलेली ती व्हरायटी आहे. ऑरेंजमध्ये म्हटला तर कलकत्ता सेगमेंटमध्ये प्राईम ऑरेंज येतो आपला, जे की शेतकरी प्रत्येक वेळी आपलं वापरतातच. त्याचप्रमाणे यश ऑरेंज आहे जो हायब्रिड सेगमेंटमध्ये जातो. ह्या व्हरायटी आपल्याकडे अवेलेबल.
म्हणजे शेतकरी मित्रांनो, तुम्हाला दसरा दिवाळीमध्ये जर मालामाल व्हायचंय तर आत्ताच या झेंडू पिकाची लागवड करायची आहे. त्यासाठी सरांनी आपल्याला 5 टॉप ज्या झेंडूच्या व्हरायटी आहेत ना त्या सांगितलेल्या आहेत. तर आता मला सर सांगा, नेमकी शेतकऱ्यांनी झेंडू पिकाची लागवड करायची, भरघोस उत्पादन त्यांना घ्यायचंय, तर आता तुमच्याकडे ही झेंडूची रोपं अवेलेबल आहेत का?
आपल्याकडे आत्ता जेवढ्या काही व्हरायटी मी सांगितल्या त्या आपल्याकडे 12 महिने अवेलेबल असतात. कोणते विदाऊट बुकिंग शिवाय शेतकरी बांधव तुम्ही येऊन घेऊन जाऊ शकता, काही प्रॉब्लेम नाही. 12 महिने त्या भेटतील,
म्हणजे एनी टाइम शेतकऱ्यांनी आपली ही व्हिडिओ पाहिली आणि त्यांना अर्जंट ह्या झेंडूच्या व्हरायट्या ज्या 5 टॉप सांगितल्या तुम्ही, तर त्यापैकी कोणती लागली तरी विना बुकिंग त्यांना मिळणार आहेत.
विना बुकिंग त्यांना भेटेल, काही अडचण नाही. विदाऊट बुकिंग कोणतीही व्हरायटी असेल ती त्यांना भेटून जाईल.
बरं, आता मी ह्या नर्सरीमध्ये आल्यानंतर मला थोड्याशा व्हरायट्या तर तुम्ही सांगितल्या, पण रोपांबद्दल थोडीशी मला काही माहिती सांगता येईल?
हे बघा, आत्ता तुम्हाला जसं म्हटलो मी, पिवळ्यामध्ये आपली नवीन व्हरायटी आहे बरोबर.
हा हा ही पुष्पा येलो व्हरायटी.
हा, ही पुष्पा येलो व्हरायटी आहे. याची काडी वगैरे बघा. ही स्पेशली पावसाळ्यासाठी तयार केलेली व्हरायटी आहे. आपली ड्रीम येलो तर भरघोस चालतेच, त्याचबरोबर पुष्पा येलो जी आपण आता नवीन लॉन्च केल्या,
हिला देखील अग्रगण्य मागणी.
बरोबर आहे. आणि ह्याचं जे फूल आहे ते पावसाळ्यामध्ये म्हणजे पाणी वगैरे धरत नाही.
मग फुलाची कॉम्पॅक्ट साईज देखील एक नंबर आहे, एक नंबर आहे.
कॉम्पॅक्ट साईज चांगले आहे.
तर शेतकरी मित्रांनो लक्षात घ्या, सरांनी सांगितल्याप्रमाणे ड्रीम येलो आणि पुष्पा येलो व्हरायटी याबद्दल थोडंसं मला माहिती सांगायची झाली तर मला भरपूर शेतकऱ्यांचे मेल आले, कमेंट्स देखील आपल्या व्हिडिओमध्ये आले झेंडू पिकाच्या. तर पुष्पा येलो व्हरायटीचं सांगायचं झालं तर इतर व्हरायट्यांच्या तुलनेत आणि ड्रीम येलोचं सांगायचं झालं इतर व्हरायट्या ज्या अदर व्हरायटी आहेत त्यांच्या तुलनेमध्ये ह्या ऑर्डर शीड्स ह्या दोन्ही व्हरायट्यांना उच्चतम मागणी मार्केटमध्ये मिळते. म्हणजे जर एखादी व्हरायटी 50 रुपये असेल तर आपल्या ह्या दोन्ही ड्रीम येलो आणि पुष्पा येलो व्हरायटीला 60 रुपये प्रमाणे बाजारावर मिळतो. कारण कॉम्पॅक्ट साईज आणि पाणी अजिबात धरत नाही, त्यामुळे सुकलेलं फुल मार्केटला घेऊन गेल्यानंतर निश्चितच शेतकरी आपला मालामाल होणार आहे. तर आता मला सर सांगा की ह्या ज्या काय 5 व्हरायट्या तुम्ही त्याबद्दल सांगितल्यात, तर शेतकऱ्यांनी रोपं निवडताना कशा पद्धतीने निवडायला पाहिजे?
बघा की आता हा जो पावसाळ्याचा सीझन चालू आहे त्यामध्ये ॲक्च्युली हवेमध्ये नत्राचं प्रमाण जास्त असतं, त्यामुळं रोपांची साईज थोडीशी वाढलेलीच असते.
बरोबर
जरी कवळी रोपं असली तरी त्यांची साईज वाढलेली असते. त्यामुळं साईज जास्त आहे म्हणून रोपं न घेणं हे चुकीचं आहे. तुम्ही मोठी जरी रोपं निवडली तरी काही अडचण नाही. आणि रोपं निवडताना त्याची काळी साईज, त्यानंतर त्यांच्या मुळांची संख्या,
बरोबर, ग्रीनरी क्वालिटी शायनिंग ही देखील तितकीच महत्वाची ठरत असते. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला दसरा आणि दिवाळी या सणांमध्ये मालामाल व्हायचे, मग आपल्याला शेतामध्ये आपल्या पीक लावायचं असतं, त्यासाठीच आत्ताच आपल्याला नियोजन करणं गरजेचं आहे. आणि विशेष म्हणजे तुम्ही जर सरांनी सांगितल्याप्रमाणे व्हरायट्या ज्या टॉप सांगितलेल्या आहेत आपण, ड्रीम येलो असेल, प्राईम ऑरेंज असेल, पुष्पा येलो असेल आणि अजून यश यश येलो असेल, अशा विविध ज्या विकास हायटेक नर्सरीमध्ये जबरदस्त ज्या व्हरायटी आहेत यांची लागवड करत असाल निश्चितच दसरा दिवाळीमध्ये पुढे तुम्हाला भरघोस उत्पादन मिळेल.
यश येलो.
त्यासाठीच आत्ताच त्वरित लवकर तुम्हाला काय करायचं आहे, आपलं शेत जे आहे तर हे तयार करून घ्यायचं आहे आणि विकास हायटेक नर्सरीमध्ये येऊन रोपांची निवड करून विना बुकिंग रोपं घरी घेऊन जायची आहे आणि याची लागवड करायची आहे. खास वैशिष्ट्य तुम्हाला सांगायचं झालं, विकास हायटेक नर्सरीमध्ये तुम्ही कधीही 24/7 फोन केला, आम्हाला रोपं पाहिजे, झेंडूची लागवड करायची आहे, तर तुमच्या घरपोच ही रोपं मिळणार आहेत. तर सर मला एक सांगा की आता तुम्ही जसं सांगितलं की विना बुकिंगची रोपं आम्हाला मिळतात, तर खरोखर विना बुकिंगची रोपं तुम्ही शेतकऱ्यांपर्यंत पोहोच करता?
हा, विना बुकिंगची रोपं पण शेतकऱ्यांना देतो. 12ही महिने 24 तास कधी म्हणजे आपण बुकिंग घेतो. बुकिंग नसेल तरी शेतकऱ्यांना आपण रोपं अवेलेबल करून देतो.
प्रोव्हाइड करतो.
तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला मालामाल व्हायचे कधी? दसरा दिवाळीमध्ये. त्यासाठी आत्ताच नियोजन करायचे. त्यासाठी लावायचे आपल्याला झेंडू पीक. तर ह्या झेंडू पिकाची लागवड करतेवेळी कशा पद्धतीने नियोजन करायला पाहिजे हेच देखील मार्गदर्शन तुम्हाला विकास हायटेक नर्सरीमध्ये येऊन मिळणार आहे. आणि आत्ताच तुम्हाला हा ऑगस्ट महिना आहे, तर आत्ताच बुकिंग नसेल किंवा बुकिंग असेल तरी चिंता करू नका, विना बुकिंगची रोपं तुम्हाला मिळणार आहे घरपोच. त्यासाठी तुम्हाला मालामाल व्हायचं आहे, आजच या आणि झेंडू पीक घेऊन जा आणि लागवड नक्की करा. ही माहिती आवडली अशाच नवीन नवीन माहितीसाठी Milind Bhor यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय जवान, जय किसान.